पहिली गोष्ट म्हणजे मी हे, हे जे ऑर्गनायझर आहेत ह्याच्या सा संपूर्ण म्हणजे सु सुनील शिंदे जे ट्रस्ट आहेत किंवा पुंडलिक लोकरे आहेत किंवा आभार फाउंडेशन किंवा जे जे सगळे लोक आहेत ह्यांचं पहिल्यांदा मी अभिनंदन करतो. कारण ह्याच्यामध्ये दोन हजार सोळापासूनचा हा जो कार्यक्रम त्यांनी चालू केलेला आहे हा खऱ्या अर्थानं म्हणजे तळागाळापर्यंतच्या लोकांना उपयोग होणार आहे. आणि इथे मी आता जे बघितलं आहे तर ते गरजूवंत आहेत, म्हणजे ज्यांना खरोखर त्या कपड्याची गरज आहे. आणि मोठे मोठे लोक आहेत किंवा आमच्याकडे जरी जे लोक आहेत ज्यांनी एक शर्ट घेतले, काय घेतले, पॅन्ट घेतले, तर ते दोन चार महिन्यांनी नवीन कधी क कपडे घेतात. मग जुने कपडे काय करतात तर एक तर फेकून देतात, नाही तर कचरा टाकतात किंवा बॉर्नियाला देतात. तर बॉर्निला दिल्याच्यानंतर त्याची व्हॅल्यू मिळून किती मिळणार आहे? ज्यादा एक पा पन्नास ग्रॅम शंभर ग्रॅम लसूण मिळणार, माझ्या पलीकडे मिळणार नाही. पण ती जर चांगली पॅन्ट, तो जर चांगला शर्ट मी इथे आणून दिला तर ह्या ठिकाणी मला जे समाधान मिळणार आहे किंवा तो ते जे कपडे ते ते गरजूवंताने घातले तर तो जे समाधान मिळणार ते कित्येक त्या लसूणच्या किमतीपेक्षा कित्येक पटीने मोठं आहे. दुसरा मुद्दा ह्याच्यातला जो आहे तो आपण म्हणतो ना थ्री आर म्हणजे कचरा व्यवस्थापनामधला, मी घनकचरा व्यवस्थापन या क्षेत्रातला तज्ज्ञ असल्यामुळे माझ्या दृष्टीने महत्त्वाचा भाग आहे की थ्री आरमध्ये काय रियूज रिसायकल आपण जे म्हणतो ना पुनर्प्रक्रिया करणं काय करतो, तर तो रिसायकल हा जो प्रकार जो आहे ना तो रेड्यूस रि रियूज आणि रिसायकल, तर रिसायकलमधला हा प्रकार आहे. आणि त्यामुळे नुसतं हे करत नाही आहे इथे, तर ह्या संस्थेच्या वतीनं हे जे कपडे जे चांगले कपडे जेवढे आहेत ते इथे त्यांनी विक्रीला विक्री सॉरी माफ करा या ठिकाणी त्यांनी गरजूवंतांना उपलब्ध केलेत. पण ज्या कपड्यांना काही थोडंसं स्टिचिंगची गरज आहे की काय तर ते रेक्टिफाय करणार, ते त्या काही त्यांना एडिट म्हणजे काय कट करायचे असेल त्याच्यातून परत वापर करायचा असेल असं ते करणार आणि ते धुवून बिवून वॉश चांगले आणखी परत ते वेगळ्या पण करून ते परत लोकांना परत घेऊन जाणार आहे. म्हणजे ह्याच्यातला प्रत्येक जो अंश जो आहे ना हा पुनर्प्रक्रियेपर्यंत पोचतो आहे. म्हणजे लोकांपर्यंत जातो, तिथून लोकांना नाही घेतला जे उरले असेल ते परत पुनर्प्रक्रिया जायचं. चांगला कार्यक्रम आहे आणि ह्या कार्यक्रमाला महासेवाचा प्रेसिडेंट म्हणून मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि त्याचबरोबर घनकचरा व्यवस्थापन क्षेत्रातला सल्लागार या नात्याने पण मी त्या यांचं सगळ्यांचं मी पूर्ण अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीला तुम्हाला शुभेच्छा देतो.
ॲक्च्युली मी माझ्यासाठी हे बुक्स घेतलेले आहेत आणि माझ्या घरी एक छोटं आहे, त्याच्यासाठी एक मी ऑक्सफर्ड स्कूल ॲटलसचं सेक थर्टी टू इन जनरेशनचं बुक घेतलेलं आहे. चांगली गोष्ट आहे, तुम्ही हे म्हणजे लोकांसाठी करताय, गरीब मुलांसाठी वगैरे. आणि most of education is a must in our life. So कपड्यांबरोबर जर तुम्ही हे देत असाल तर चांगली गोष्ट आहे. As per Diwali bonus like that.
मी लोकांना एवढंच आवाहन करीन की आव्हान म्हणण्यापेक्षा मी आवाहन करीन की माणुसकीची भिंत ही नुसती एक संकल्पना नाही आहे, ती एक माणुसकीच्या नात्याची ओलाव्याची एक संकल्पना आहे की विंदांनी सांगितलं होतं की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. तर मला असं वाटतं की देणारे भरपूर आहेत आणि घेणारेही भरपूर आहेत, फक्त त्यांनी त्यांच्यातला आपापसातला एक जो माणुसकीचा जो ओलावा आहे तो जपला पाहिजे. जसं एक माणूस आहे ज्याने ही संकल्पना राबवली आहे, तो उपक्रम राबवला आहे, त्याच्यामध्ये आपणहून प्रत्येकाने यावं. आणि म्हणजे मुंबईतच नाही, महाराष्ट्रातच नाही, ओव्हरऑल भारतामध्ये दानशूर भरपूर आहेत. फक्त त्यांनी आपली दानत जी आहे ती भरभरून दिली पाहिजे आणि त्यांनी दिल्यानंतर घेणारे आपोआप घेणार आहेत. म्हणजे मी गमतीने म जरी म्हणत असलो की शेकडो वर्षांपूर्वी ज्ञानेश्वरांनी एक भिंत चालवली होती आणि आज दोन हजार म्हणजे आपण विसाव्या एकविसाव्या शतकामध्ये पुंडलिकाने एक भिंत चालवलेली आहे, ती माणुसकीची आहे. आणि माणुसकीने माणुसकीला जपलं पाहिजे आणि माणुसकीने माणुसकीला माणुसकीच्या ओलाव्याने ती आले पाहिजेत आपल्याकडे, असं मला तरी वाटतं. आणि ही संकल्पना म्हणजे माणुसकीच्या पलीकडची ब भिंत आज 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 आपण एकविसाव्या शतकामध्ये पाहतो आहोत की माणुसकी आज कुठेतरी कमी होत चालली आहे किंवा लोप पावत चालली आहे. तर त्या माणुसकीला ओलावा देण्याचे ते आणखीन त्याचं संवर्धन करण्याचं काम पुंडलिक करतं आहे, ते ती माणुसकी आत्ता कुठेतरी जपली पाहिजे असं मला वाटतं आहे. आणि हे आपण पाठीमागे बघतो आहोत की एवढी लोकं जी आहेत म्हणजे देणारेही देत आहेत, घेणारेही घेत आहेत आणि हे एका माणसाच्या संकल्पनेतून पूर्णत्वास स्वप्न त्याचं पूर्णत्वास झालेलं मी तरी बघतोय. आज गेली तीन वर्ष मी बघतोय, दोन हजार तेवीसपासून ते दोन हजार चोवीस, दोन हजार पंचवीस, आणि ही संकल्पना ह्याच्या पुढे खूप मोठी होत जावी असं मला वाटतं. आणि मी एवढंच म्हणेन की आणि मी महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला, मुंबईतल्या सर्व जनतेला एवढंच आवाहन करेन की तो देतोय म्हणजे वरचा, तुम्हाला घ्यायचं आहे फक्त या घ्या आणि एक माणुसकीचं नातं जपण्याचा जो पुंडलिकाने प्रयत्न केलेला आहे तो यशस्वी होऊ दे असंच मी ईश्वराचरणी प्रार्थना करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अडगळीत असलेले त्यावेळेला घरामध्ये सुचतं की आता अरे आपण नवीन कपडे घ्यायचे आहेत, स्व घर स्वच्छ करायचं आहे, पण कुणाची तरी दिवाळी साजरी व्हावी म्हणून केलेल्या दिवाळीच्या अगोदरचा हा प्रयत्न आहे. म्हणजे लोकांनी साफसफाई करता करता जी मला नकोशी वस्तू आहे ती त्यांनी द्यावी आणि तुम्ही नवीन घ्यावी आणि तुमची जुनी वस्तू जी कुणाला कामाला येईल त्यासाठी हा हा केलेला दिवाळीच्या अगोदरचा प्रयत्न.
बरोबर.
असं तुला जसं वाटेल तसं आता बोल.
सर्वप्रथम आमचे मित्र पुंडलिक लोकरे यांचे खूप खूप अभिनंदन की त्यांनी एक फारच चांगला स्तुत्य उप उपक्रम चालू केला आहे आणि तोही दिवाळीच्या मुहूर्तावर. म्हणजे समजा बऱ्याच लोकांकडे जसे जुने कपडे असतात आपल्या घरात, आता असं झालं ना फॅशनप्रमाणे लोक दरवेळी काही ना काही काही ना काही कपडे घेतात आणि जुने कपड्यांचं काय करायचं हा प्रश्न सगळ्यांकडे पडलेला असतो. आणि दिवाळी म्हटलं ना की ज्यांना ज्यांची ऐपत आहे, जे करू शकतात ते अशी लोकं भरपूर सारे कपडे वगैरे विकत घेतात. पण समाजातला असाही एक भाग घटक आहे ना की त्यांच्याकडे मात्र प्रश्न आहे, ते दरवेळी नवीन कपडे घेऊ नाही शकत. मग त्या लोकांची दिवाळी चांगल्या रीतीने साजरी व्हावी आणि त्यांनाही काहीतरी एक बोलतो ना मदत व्हावी, या निमित्ताने हा जो प्र उपक्रम चालू केलेला हा फार सुंदर आहे आणि ज्या पद्धतीने लोकांचा प्रतिसाद मिळाला आहे तो अप्रतिम आहे. म्हणजे ही गेल्या दहा वर्षातली पुंडलिकला मिळालेल्या कामाची पावती आहे आणि त्याची प्रगती अशीच उत्तरोत्तर होत जावी. आणि मला कॉन्फिडंट आहे की उद्याचा एक भावी नेता आपल्याला पुंडलिकच्या रूपाने भेटणार आहे की जो खरंच खऱ्या अर्थाने चांगल्या पद्धतीने तो समाजाचं कार्य करेल.
समाजसेवक, सामाजिक कार्यकर्ते पुंडलिक लोकरे साहेब यांनी जे उपक्रम राबवला आहे तो महाराष्ट्रात छत्तीस जिल्ह्यामध्ये आणि जेवढे तालुके आहेत तालुक्यातले खेडे सर्वसामान्य गरीब जनतेपर्यंत आदिवासी भागामध्ये असाच राबवावा आणि त्याला पाठिंबा मिळेल, गोरगरिबांचे आशीर्वाद भेटतील. कारण आज परिस्थिती ग्रामीण भागात खूप बेकार आहे. तरी आमचे मित्र बंधू जे करतात उपक्रम उप उपक्रम त्यांनी ग्रामीण भागामध्ये गावोगावी राबवावा, त्याला आमचं पूर्ण सहकार्य आहे. आणि माझ्या मित्रपरिवाराकडून त्यांच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा आणि दादाचं अभिनंदन.
असा एक डोक्यात आहे की मला एक आपल्याला करूया. आणि भाऊ इतकी वर्ष बारा वर्ष करतायत निशी भाऊ, आणि त्याच्यानंतर आपल्याला इकडे बरेच लोक आलेले आहेत. मी एक दोन लोकांचं ना त्यांनी के त्यांच्यासाठी केलेला एक तुमच्या समोर मी मांडण्यासाठी बोलवतो. सुधीर भाऊ, मी एकाला मागाशी सांगितलं, ताई तुम्ही येता का जरा? हा जो शैक्षणिक जो विभाग आहे तो आज निशी भाऊंनी पुढाकार घेतलाय आणि बऱ्याच लोकांना बारा वर्ष हेल्प करतायत. एक दोघांशी मी जेव्हा चर्चा करताना लक्षात आलं की त्यांच्या आयुष्यामध्ये एक एक काहीतरी कलाटणी आली आणि एक व्यक्ती जी आहे ना ती एल एल बी करते मुलगी, आणि तिचं शिक्षण पूर्ण होण्यासाठी पूर्ण निशी भाऊ हेल्प करतायत. ताई जरा इकडे येता का? ताई तुमचं नाव सांगायचं.
माझं नाव कविता गायकवाड आहे आणि मी एकशे सोळा वसतिगृहाची विद्यार्थिनी आहे आणि मी महाडसारख्या शहरातून मुंबईमध्ये शिक्षण एल एल बीचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी आलेले आहे आणि शेवटचं माझं एल एल बीचं फायनल इयर आहे आणि मला माझ्या फीसाठी माझ्या माझे वडील आजारी असल्यामुळे मला फीसाठी खूप गरज होती फी भरण्यासाठी आणि जर फी नाही भरली तर माझं ॲडमिशन होणार नव्हतं आणि मग मला काय करावं हे सुचत नव्हतं आणि त्याच वेळेला मला अ, अ, माझी ओळख म्हणजे बागवे दादांकडे झाली आणि त्याच्या थ्रू मग अजितदादा अजितदादांकडे मग मी आली आणि अ, सरांच्या ऑफिसमध्ये आपले अ, सुनील शिंदे सर ब- आहेत त्यांच्या ऑफिसमध्ये आले आणि मग सरांजवळ मी अ, प्रश्न मांडला की सर, अ, माझी आर्थिक परिस्थिती आता नाही आहे, अ, माझी परिस्थिती चांगली नाही आहे, वडील पण आता जागेवरतीच आहेत आणि अ, मला अ, कॉलेजची फी भरणं खूप गरजेचं आहे. आणि सरांनी लगेच ऐकून घेतलं आणि सरांनी सांगितलं तुम्ही अर्ज करा, आम्ही तुम्हाला खरं नक्कीच मदत करेल. आणि खरंच ज्या वेळेला आपल्याला कुठून अ, मार्ग सापडत नाही किंवा कुठून तरी आपण हेल्पलेस होतो त्यावेळेला कुठून ना कुठेतरी आपल्याला मदत होते. आणि हे आपल्या अ, अ, शिवसेनेच्या माध्यमातून आपले अ, सुनील सर, स- सर तसेच अ, आ- आता माझी जस्ट ओळख झाली सरांसोबत, अ, पुंडलिक लोकरे अ, दादा आहेत त्यांच्यासोबत, आणि ह्यांनी मला खरंच अ, मदत केली आणि मला आता माझं फायनल इयर पूर्ण करण्यामध्ये ह्यांनी मला खरंच आर्थिक अ, मदत केली आणि मी यांचा खरंच खूप खूप आभार मानते. माझं काय अ, बोलण्यामध्ये जरा हे झालं असेल तर सांभाळून घ्या.
आपल्यामधून जेव्हा एखादी महिला जेव्हा एल एल बी करेल, ती वकील होईल, त्यासाठी ती लढा देण्यासाठी आपल्यासाठी तयार असेल. येस ताई, धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल. तर मला प्रश्न असा विचारायचा आहे निशिभाऊ की तुम्ही इतके वर्ष कार कर कार्य करताय आणि ह्या करण्यामागे तुम्हाला असं भावना कुठून सुचते की आपल्याला असं काहीतरी करावं असं?
भाऊ जास्त वेळ घेणार नाही, तुम्हाला पण कार्यक्रम असेल. कार्यक्रमाचं उद्दिष्ट काय, यामागची भावना काय? मला वाटतं सुनीलजी शिंदे नगरसेवक झाले, मी पण एक मिल कामगारांचा मुलगा आहे, सुनीलजी पण आमची पूर्ण फॅमिली. पण आमचा हा लालबाग परळ वरळी काळा चौकी म्हटलं की मिल कामगार येतो, पण आमच्यासारख्या माणसाला, आमच्यासारख्या मुलाला कुठेतरी शिक्षणच कमकुवत वाटत होती. त्यावेळी शिक्षण आमचं कमी झालं, पण नंतर माध्यमातून वाटलं की आपण दरवर्षी काही ना काही उपक्रम घेत असतो, कोणाला आपण सहलीला पाठवतो, कोणाचे काही छोटे मोठे स्पर्धा बिर्धा कॉम्पिटिशन असतो. पण ज्या लोकांनी आमच्यावरती विश्वास ठेवला, ज्यांनी आम्हाला नगरसेवक बनवलं, ज्यांनी आम्हाला आमदार बनवलं, ज्यांनी आम्हाला पदावरती नेलं, त्या शिवसेना ज्यांनी ज्यांनी आम्हाला मोठं केलं, त्याचं दायित्व बनण्याचं काम आमच्यासारख्या माध्यमातून होण्यासाठी ही आम्ही भूमिका घेतली. भाऊ गेले दहा ते बारा वर्ष हा उपक्रम लावतो. यामागचं उद्दिष्ट एकच की सामान्य माणूस माझा जिथे जिथे आहे, आम्ही मी मी असं सांगणार नाही मी काय करतो, पण याच्या मागे एकच भूमिका म्हणजे शिवसेना आणि शिवसेना त्यांच्या माध्यमातून आम्ही करत असतो. याची भूमिका एकच की ज्या ज्या विभागामध्ये कुठेतरी वाटतं ॲडमिशन झाल्यानंतर फी तरी कमकुवत होते, तुमच्यासारखे भाऊ मी मोठेपणा सांगणार नाही काही नाही की तुमच्यासारखी माणसं आमच्या लोकांना भेटली, एक हात तुमच्यासारखा आमच्या डोक्यावर असतो की आम्ही एम डी कॉलेजला कुठेतरी पाठवलं की वाटते निश्चिंत राहावं आणि तिथे आमचे ॲडमिशन होतं, पण ॲडमिशन झाल्यानंतर वाटते कुठेतरी भूमिका बदलली की का बदलते ते असणारी फी, कुठेतरी तो मुलगा कमी पडतो किंवा कुठे त्याची फॅमिली कमी पडते, मग यांना हातभार देण्याचं काम आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून मी घेत असतो. मी भाऊ याच्या मागचा उद्दिष्ट एकच, दहा बारा वर्ष आम्ही हे कार्यक्रम राबवतोय.
की कुठेही कोणाला कमी करता नका, पण मी नुसता आमचा एकशे अठ्ठ्याण्णव भाग नसतो, तर ज्या वरळी विधानसभेने आमच्यावरती विश्वास ठेवला त्या प्रत्येकाच्या माध्यमातून त्या प्रत्येकाच्या शाखेत किंवा प्रत्येकाच्या विभागात जाण्याचं काम या शिवसेनेच्या माध्यमातून करत असतो. याच्या मागे माननीय आदित्य साहेब यांची एक वेगळी ताकद, माननीय तेजसजी ठाकरे साहेब यांची एक यांची याच्या मागे उभी भूमिका उभी असते. ही ताकद आणि आशीर्वाद घेऊन चालू असतो. या कार्यक्रमाला आज तुम्ही आलात भाऊ, तुमचं उद-, आम्ही स्वागत केलं. पण आमच्या लालबाग परळला, आमच्या काळ्या चौकीला, आमच्या साऊथ मुंबईला ज्या मुंबईमध्ये नाव दिलं, ज्या महाराष्ट्राला नाव दिलं, ज्या भारतामध्ये नाव दिलं आणि ज्या भारताच्या बाहेर ज्यांनी नाव दिलं ते असे आमचे लालबाग परळचे लालबाग सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाचे मानद सचिव, शिवसेना पक्ष सचिव माननीय सुधीर भाऊ द-, सुधीर भाऊ साळी यांचं मी मनापासून इथे स्वागत करतो. मला अभिमान वाटतं भाऊ, सर्वात पहिला कोविड आला असेल तर कुठ सर्वात या महाराष्ट्रात या मुंबईमध्ये कोण धावला असेल तर भाऊ लालबाग राजा पहिला धावला, लालबाग राजाची मदत तिथे पोहोचली.
माणुसकीची भिंत हे नावच मुळात या नावातच सर्व काही सामावलेलं आहे आणि मला वाटते सातत्याने आज एक दशक पूर्ण करत आहे माणुसकीची भिंत, पुंडलिक लोकरे आणि सर्व टीम. आणि याच्यामध्ये मोठ्या मोठ्या लोकांचे हातभार देखील लागले आहेत. आमदार सुनील शिंदे असतील, त्यांचे बंधू निशिकांत शिंदे असतील आणि अनेक समाजकारणी लोकांच्या याच्यामध्ये हातभार लागतात. आणि ज्या पद्धतीने हा उपक्रम या ठिकाणी राबवत आहे की की ही संपूर्ण समाजसेवेची जी व्याख्या आहे ती शब्दात मावणारीच नाही आहे, ती जगण्यात मावणारी आहे. कारण तुम्ही जे आज तुमचा वेळ देता, त्यानंतर या ठिकाणी लोकांसाठी आज उभे राहिलेले आहात आणि संकल्पना आहे की ज्या लोकांना खरोखर गरज आहे अशा लोकांची गरज या ठिकाणी पूर्ण करताय. आज समाजातली विषमतेची दरी ही खूप मोठी आहे. एका बाजूला बुलेट ट्रेन येते तर दुसऱ्या बाजूला आज मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे तिथली परिस्थिती खूप, मी तीन दिवस इकडे होतो त्यामुळे तेही पाहिलेले आहे. त्याच्यानंतर माणुसकीची भिंत हा जो वेगळ्या पद्धतीचा आणि वेगळ्या धाटणीचा विषय तुम्ही जो म्हणजे एक चॅलेंज आहे आणि त्या पद्धतीने तुम्ही ते करताय आणि संपूर्ण टीम ते खूप महत्त्वाचं आहे आणि लोकांपर्यंत तुम्ही पोहोचलेले आहात. आणि मला वाटते हळूहळू का होईना मोठ्या स्वरूपामध्ये याचं एक रूपांतर हळूहळू हळूहळू मोठ्या स्वरूपात होईल.